पाथर्डी-शेवगाव पाणी टँकर घोटाळ्यामधील ठेकेदाराची बिलं अदा करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कारवाई करा या मागणीसाठी माहिती अधिकार कार्यकर्ते प्रवीण शंकर खोमणे हे पाथर्डीच्या तहसील कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषणास बसले आहेत. पाथर्डी-शेवगाव तालुक्यामध्ये दोन हजार सतरा अठरा या वर्षी दुष्काळ पडला होता. या दुष्काळामध्ये सामान्य जनतेला पिण्यासाठी पाणी मिळावं यासाठी शासनानं पाण्याचे टँकर सुरू केले होते, परंतु या पाणी टँकरच्या खेपांमध्ये अनियमितता असल्याच्या तक्रारी आल्या होत्या. जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, विभागीय आयुक्त नाशिक, मुख्यमंत्री कार्यालय आदी ठिकाणी या पाणी टँकरच्या घोटाळ्याच्या तक्रारी दाखल झाल्या होत्या. संबंधित विभागांनी या संदर्भात चौकशीचे आदेश देऊनही स्थानिक पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी, पाणीपुरवठा अभियंता, जिल्हा पाणीपुरवठा अभियंता, टँकरचा टेबल असलेले लिपिक यांनी आलेल्या तक्रारींची कुठलीही शहानिशा न करता ठेकेदारास कोट्यवधी रुपयांचं बिल अदा केलंय. त्यामुळे हा करोडो रुपयांचा पाणी टँकर घोटाळा राज्यभर गाजला होता. अशातच ज्या अधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून ही बिलं ठेकेदारास दिली त्यांच्यावर कर्मचारी अधिनियमानुसार कारवाई व्हावी आणि त्यांना सेवेतून कायमस्वरूपी बडतर्फ करावं अशी मागणी घेऊन सामाजिक कार्यकर्ते खोमणे हे पाथर्डीच्या तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. यावेळी प्राध्यापक सुनील पाखरे, वसंतराव बोर्डेकर, सामाजिक कार्यकर्ते सुखदेव मर्दाने, ॲडव्होकेट आत्माराम वांढेकर, दादासाहेब खंडागळे, कचरू जावळे, जबाजी कीर्तने, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण बळीद, गणपत शेठ राठोड इत्यादी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. कित्येक दिवसापासून शेवगाव पाथर्डी पाणी टँकर घोटाळा चालू आहे. पाणी टँकर घोटाळा ठेकेदार आणि त्यांना संगनमत करून भ्रष्टाचार दडपणारे अधिकारी, अभियंता, उपअभियंता, लिपिक, श पाथर्डी पंचायत समिती यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी मी आज पाथर्डी तहसील समोर उपोषणाला बसलो आहे.
किती दिवस उपोषण चालणार? काय तुमची मागणी, काय तुमचं म्हणणं काय?
यांच्यावर गुन्हे दाखल होईपर्यंत ठे ठेकेदार जे मेन ठेकेदार आहे त्याला सब ठेकेदार बी यांच्यावर गुन्हा आणि त्या संस्था ज्या संस्थेने ठेका घेतला होता पाणी वाहतूक करण्याचा त्यांच्यावर गुन्हा दाखल होईपर्यंत मी उपोषणाला बसणार आहे.
पाथर्डी पंचायत समितीचं झालेलं आहे. त्या ठिकाणी टँकरसारखा जो घोटाळा आहे हा हा राज्यभर गाजला होता आणि सदर घोटाळ्यामध्ये अनेक अधिकारी दोषी आहेत. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की बा ज्या ट्रक टँकर वाहतुकीसाठी ज्या एजन्सीला त्या ठिकाणी टेंडर दिलेला आहे त्या एजन्सीवरती सुद्धा यापूर्वी काही गुन्हे दाखल झाले आहेत. दुर्दैवाची गोष्ट आहे की बा त्याच एजन्सीला पुन्हा धान्य वाहतूक करण्यासाठी सुद्धा परवानगी दिली जाते. एकंदरीत अर्थपूर्ण तडजोडीतून चाललेली ही मिलीभगत असणारी यंत्रणा याला काही लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्याने शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारून आर्थिक त्या ठिकाणी खलबत्ते करून जो या पाणी योजनेमध्ये टँकर वाहतुकीमध्ये जो घोटाळा केलेला आहे तो निश्चितपणे दुर्दैवी आहे. आणि म्हणून एकीकडे कावडीने पाणी देवाला आणलं जातं, पानपोईद्वारे पाणी पाजलं जातं, त्या ठिकाणी जर पाण्यामध्येच भ्रष्टाचार केला जात असेल तर ही सगळ्यात मोठी बेईमानी आहे आणि म्हणून अशा या बेईमान लोकांना कुठल्याही प्रकारची बक्षिसी न देता त्यांना सजा होणं ही अत्यंत काळाची गरज आहे. आणि म्हणून ज्यांनी हा प्रश्न उचललेला आहे त्या व्यक्तीच्या प्रवीणजीच्या पाठीशी आम्ही सर्वजण या ठिकाणी सामाजिक कार्यात हिरारीने भाग घेणारे सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहोत, एवढीच या निमित्ताने ग्वाही देतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.